ट्रान्सपोर्टची वाहतूक करणाऱ्या एका ट्रकच्या कॅबिनमध्ये कोतवाली पोलिसांना देशी विदेशी दारूचे सात बॉक्स आढळून आले. या ट्रक चालकावर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी मुद्देमालासह ट्रक आणि चालकाला ताब्यात घेतलंय. अरुण लंके असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या ट्रक चालकाचं नाव आहे. याबाबत माहिती अशी की कोतवाली पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. एक मालवाहतूक ट्रक बेकायदा विनापरवाना दारूची वाहतूक करत असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांनी अहमदनगर शहरातील कायनेटिक चौकात सापळा लावला आणि संबंधित ट्रक थांबवून पाहणी केली असता ट्रकच्या कॅबिनमध्ये सात देशी विदेशी दारूचे बॉक्स आढळले. पोलिसांनी दहा लाख बावन्न हजार आठशे रुपये किमतीचा माल हस्तगत केला असून वाहतूक ट्रक आणि देशी विदेशी दारूचा यात समावेश असल्याप्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल कैलास शिरसाठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात अरुण लंके या ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Ganesh Dhotre हे करतायत. तर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव आणि त्यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे, ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.